दोन हजार चोवीसमध्ये वटपौर्णिमा कधी आली आहे? त्या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त काय असणार आहे? म्हणजे सगळ्या स्त्रिया जेव्हा वडाची पूजा करतील तर त्या वडाच्या पूजेचा शुभ मुहूर्त नक्की कोणता आहे? त्याचबरोबर वडाची पूजा करताना वडाच्या झाडाला धागा गुंडाळताना नक्की कुठला एक मंत्र आहे जो सगळ्या स्त्रियांनी म्हणायचा आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला अगदी थोडक्यात आजच्या या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तेव्हा हा आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यंदा दोन हजार चोवीसमध्ये एकवीस जूनला आलेली आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेच्या दिवशी सगळा महिला वर्ग आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, अखंड सौभाग्यासाठी, त्याचबरोबर कुटुंबाच्या हितासाठी ईश्वराचा आशीर्वाद लाभावा म्हणून वटपौर्णिमेचं व्रत करत असतात. हे व्रत वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने केलं जातं. आता वळूया पूजेच्या शुभ मुहूर्ताकडे. एकवीस जूनला पौर्णिमा लागणार आहे सकाळी सात वाजून एकवीस मिनिटांनी आणि पौर्णिमेची समाप्ती होणार आहे बावीस जूनला म्हणजेच दुसऱ्या दिवशी सकाळी पाच वाजून सदतीस मिनिटांनी. आता बघूया वटपौर्णिमेच्या पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे. एकवीस जूनला सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांनी शुभ मुहूर्त सुरू होतोय. तो सकाळी दहा वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजेच तुम्हाला सकाळी सकाळी जाऊनच वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. वटपौर्णिमेला हिंदू धर्मात अनन्यसाधारण महत्त्व आहे. खास करून मराठी संस्कृतीमध्ये वटपौर्णिमा हा अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाला सुती धागा गुंडाळत सात प्रदक्षिणा पूर्ण करतात. यामागे एक प्राचीन कथा सुद्धा आहे. वटसावित्री व्रत कथेनुसार प्राचीन काळात अश्वपती नावाच्या राजाचं राज्य होतं. राजाला मूलबाळ नव्हतं. राजाने अनेक वर्ष यज्ञ, हवन, दानधर्म केले आणि त्यानंतर देवाच्या कृपेनं त्याला सुंदर कन्यारत्न प्राप्त झाले. राजाने त्या मुलीचे नाव सावित्री असे ठेवले. सावित्री जेव्हा विवाहयोग्य झाली तेव्हा तिच्यासाठी वर संशोधन सुरू झाले. राजाने आपल्या मुलीसाठी योग्य वर शोधण्याचा निर्णय राजकुमारीवरच सोपवला. असं म्हणतात की एके दिवशी राजकुमारी सावित्रीने जंगलात जाताना एक सुंदर तरुणाला पाहिले आणि त्याचाच पती म्हणून स्वीकार केला. तो तरुण म्हणजे सत्यवान. सत्यवान सुद्धा एक राजकुमार होता. द्रुमसेन राजाचा पुत्र होता. शत्रूकडून पराजय झाल्यामुळे तो जंगलात राहत होता. सावित्री सत्यवानाशी लग्न झाल्यानंतर एके दिवशी झाडावरून पडून त्याचा मृत्यू झाला. यमराज त्याचे प्राण नेण्यासाठी तिथे आले तेव्हा सावित्रीने आपल्या बुद्धीने, आपल्या अट्टहासाने आणि आपल्या पातिव्रत्य धर्माचे पालन करत सत्यवानाचे प्राण वाचवले आणि ही घटना वटवृक्षाखाली घडली. तेव्हापासूनच वटवृक्षाची पूजा करण्याची प्रथा चालू झाली असं म्हटलं जातं.
हिंदू स्त्रिया वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाचं पूजन करतात, तसंच आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना सुद्धा करतात. सात जन्म हाच पती मिळू दे म्हणून प्रार्थना केली जाते. वडाच्या झाडाला धागा गुंडाळत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र म्हटल्यामुळे तुमची मनोकामना पूर्ण होते. मग ती मनोकामना कुठलीही असू द्या. कोणता आहे तो मंत्र सांगते ऐका. वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दन वटाग्रे तू शिवे देव सावित्री वटसंश्रिता. हा मंत्र तुम्हाला नीट व्यवस्थित वटवृक्षाची पूजा करताना म्हणायचा आहे. या मंत्राचा जप केल्यामुळे इच्छित मनोकामना पूर्ण होते. तुम्ही जेव्हा वडाला सुती धागा गुंडाळाल तेव्हा हा मंत्र नक्की म्हणा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.